नमस्कार मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे, आपल्याला माहिती आहे, आपले माननीय पंतप्रधान Narendra Modi आणि trump चाचा या दोघांनी मिळून एक tradedeal केलेली आहे. या ट्रेड डीलचा फायदा आपल्याला काय आहे? जर तुम्ही बघितलं, हा जो व्हिडिओ आहे हा बेसिकली आपण इन्फॉर्मेटिव्ह बनवलेला आहे, जो की जे स्टुडंट्स आहेत त्यांना एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू याचा काय बेनिफिट होईल याच्यासाठी हा बेसिकली व्हिडिओ आहे. याला कोणताही पॉलिटिकल आपण रंग देत नाहीये. तर बेसिकली ट्रेड काय असतो किंवा टॅरिफ काय असतो, बेसिकली जर तुम्हाला माहिती असेल, जेव्हा आपण आयात किंवा निर्यात करत असतो तर त्यावेळेस टॅरिफ लागत असतो, म्हणजेच कर लागत असतो. बेसिकली काय, जेव्हा आपण इंडियामध्ये एखादी वस्तू घेतोय तर त्याच्यावर आपलं गव्हर्नमेंट त्याच्यावर टॅक्स लावू शकतो. तर सेम जेव्हा अमेरिकेमध्ये आपण एखादी गोष्ट सेल करतोय किंवा आपली वस्तू <clears throat> निर्यात करतोय तर त्यावेळेस जो अमेरिकन गव्हर्नमेंट आहे त्याच्यावर ट्रेड लावत असतो, म्हणजेच काय, कर लावत असतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे रिसेंटली जे युक्रेन आणि रशिया यांचा जो युद्ध झालं याच्यामध्ये जो युएस आहे तो युक्रेनच्या सपोर्टमध्ये होता आणि त्या केसमध्ये युक्रेन जे अमेरिका आहे यांचं एकच म्हणणं होतं की इंडियानी रशियाला सपोर्ट करू नये. तुम्ही जर बघितलं, आपण जे इंडियन आहे हे बेसिकली रशियापासून हा आपला एक जुना मित्र आहे आणि आपण रशियापासून जो तेल आयात करायचो, तर याच्यामुळे काय व्हायचं, जे युएस प्राईम मिनिस्टर आहे त्यांचं असं म्हणत म्हणणं होतं की आपण रशियाला फंडिंग करतोय की युएस युएस सोबत युद्ध करण्यासाठी. बेसिकली ते पर्पज धरून जे युएस प्राईम मिनिस्टर आहे त्यांनी एक रेसिप्रोकल टॅरिफ आपल्यावर लादला होता. मित्रांनो, रेसिप्रोकल टॅरिफ काय असतं, याच्यामध्ये काय असतं की जो अमेरिकन गव्हर्नमेंट आहे त्यांनी आपले जे वस्तू आहेत जसं की कपडे असतील किंवा ज्वेलरीज असतील यांच्यावर त्यांनी कर आकारला होता. तर बेसिकली तो आकारलेला कर किती होता, तर तो ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट होता. तर त्यांनी जो रेसिप्रोकल टॅरिफ आहे त्याच्यामध्ये त्यांनी तो दुप्पट केला. त्याच्यामुळे काय होऊन गेलं, अमेरिकेमध्ये ह्या वस्तू महाग महाग होत गेल्या. त्याच्यामुळे ह्या वस्तू ज्या आहेत तिथे जी त्याची ग्राहकाची जी ही आहे म्हणजे डिमांड आहे ती कमी झाली आणि तिथे जे लोकल जे ज्वेलरीज असतील किंवा वस्तू असतील त्याला डिमांड जास्त वाढला. मित्रांनो, आता प्रश्न उद्भवतो आपल्याला, जी ही tradedeal झालेली आहे याचा फायदा इंडियाला काय आहे आणि अमेरिकेला काय आहे. मित्र, आपण जर बघितलं डोनाल्ड trump यांचं ट्विट जर बघितलं त्याच्यामध्ये त्यांनी काही स्पेशल गोष्टी नमूद केलेल्या आहेत, जसं की रशियाकडून इंडिया ऑइल घेणार नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे जे अमेरिकन वस्तू आहेत त्यांच्यावर इंडिया कर लादणार नाही, म्हणजेच झिरो टॅक्स लावणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जसं की जे की वस्तू असेल, जसे ॲग्री रिलेटेड वस्तू आहे, ॲग्रिकल्चर रिलेटेड आहेत किंवा ऑइल असेल, तर ते जे आहे इंडिया अमेरिकेकडून परचेस करेल. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल, याच्या पहिले एक युरोपियन सोबत आपलं एक ट्रेड झालं होतं. त्याच्यामध्ये पण सेम होतं की त्याच्यामध्ये काय होतं की आपण जे युरोपियन देश आहेत त्यांच्यासोबत आपण ट्रेड केलं होतं आणि त्याच्यामध्ये आपण आपले जे इक्विपमेंट असतील किंवा आपले ज्वेलरी असतील किंवा टेक्स्टाईल मार्केट असेल, हे आपण तिथे त्याला सेल करणार होतो. पण मित्रांनो, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याला टाइम लागतो. त्याच्यामुळे काय होईल, एक ह्या गोष्टी डेव्हलप व्हायला टाइम लागतो आणि तिथे मार्केट बनवायला कमीत कमी दोन तीन वर्ष लागले असते. पण मित्रांनो, जर तुम्ही बघितलं, याचा जर बेनिफिट बघितलं इंडियाला काय आहे ह्या ट्रेड डील डीलचा, तर बेसिकली काय, ऑलरेडी इंडियाने मार्केट अमेरिकेमध्ये बनवलेलं आहे. जसं की ज्वेलरीज असतील किंवा टेक्स्टाईल मार्केट आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा जो आहे याच्यामध्ये इंडियाला सेपरेटली मार्केटिंग करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे काय होईल, ऑलरेडी अमेरिकन नोन आहेत आपल्या इंडियन प्रोडक्ट प्रोडक्ट सोबत, तर त्याच्यामुळे काय यांना डायरेक्टली फायदा ह्या गोष्टीचा होणार आहे. मित्रांनो, मला या व्हिडिओमधून हेच सांगायचंय, तुम्हाला काय वाटतंय की माननीय मोदीजी आणि जे trump चाचा आहे यांची जी tradedeal आहे ती सक्सेस होईल का? जर तुम्ही बघितलं आतापर्यंत, जसं आपण म्हणतो की कुत्र्याची शेपूट कधीही सरळ होऊ शकत नाही, तर तसं trump चाचा यांची शेपूट कधीही सरळ नसते. त्याच्यामुळे आपण ट्रम्पवर विश्वास करू शकत नाही. जर तुम्ही बघितलं माननीय मोदीजी यांच्या जे ट्विट आहे त्याच्यामध्ये त्यांनी कुठेही मेन्शन केलेलं नाही. जे जे ट्रम्पनी सांगितलंय त्यांच्या ट्विटमध्ये त्या कोणत्याही गोष्टीचा उल्लेख स्पष्टपणे आपल्या माननीय मोदीजींनी केलेला नाहीये. त्याच्यामुळे थोडा डाऊटफुल याच्यामुळे होतोय की मोदीजींनी याच्याबद्दल कोणतीही क्लॅरिटी आपल्याला दिलेली नाहीये. पण आनंदाची गोष्ट ही आहे की जे आपलं tradedeal आहे याच्यामध्ये जो आपल्याकडे जो अमेरिकेने जो fifty percent tariff लावलेला होता इंडियन <clears throat> वस्तूवर, तर तो आता आपला अठरा टक्क्यावर आलेला आहे. त्याच्यामुळे जो एक आपल्या मार्केटला एक चांगली चालना भेटेल आणि अमेरिकेमध्ये आपण आपलं जे बिझनेस आहे ते वाढवण्यामध्ये आपल्याला हेल्प होईल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.